ग ग ग कसली थंडी, नुसती हवा वाहते. वाव. त्याचं लग्न झाल्यानंतर हे त्यानंतर फिरायला नाही गेलो रे. बघितली ना पुढची गाडी आहे ना, नाहीशी झाली. हा जो धबधबा बघायला आलो आपण, छोटा धबधबा साताऱ्यामध्ये. ही आपल्या mansoon मधली आहे ना. आपण चाललोय मोठे फॅन बघायला, पवन चक्क्या बघायला. कुठे गेली? अरे होती ना. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आमचा आशिष. आपल्या गाडीला सनरूफ नाहीये. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज आपण अ, सकाळी सकाळी निघालो आहे फिरायला, ते पण वीक डेमध्ये, कारण की वीक डेलाच मजा येते, त्यामुळं आपण वीक डेला चाललो आहे, कारण की वीकेंडला खूप गर्दी असते. That you know right, so that's why let's go. कुठे चाललो आहे तुम्हाला मे बी थंबनेलमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये कळत असेल, बट मजा येणार आहे खूप जास्त. आणि आपला आशू सोबत आहे आणि वहिनी आहेत आणि आमच्या मॅडम आहेत. So let's go. आधी आंघोळ वगैरे करून घेऊयात. सकाळी सकाळी उठल्यानंतर वैशूने पोहे केले, प्लस भाजी केली, कारण की पप्पांसाठी कोण नाही आहे, सो त्यांच्यासाठी आवरून जायला लागणार आपल्याला, त्यामुळे हे पप्पांचं सगळं आहे ना रेडी करून चाललो आहे. All set, ready to go. आत्ता वाजलेत पाच चौदा, आपल्याला सहापर्यंत पोहोचायचं आहे. आणि आत्ता आपण निघालोय आशूकडं वाकडला, मग तिथून आपण एकत्र जाणार आहे. वैशू कुठं थांबले आपण? कुठं थांबलो?
माहित नाही.
ही झोपली होती, कैलास भेळला थांबले आपण. कैलास भेळ शाखा नंबर दोन. आत्तापर्यंत ना मित्रांनो मीच ड्राईव्ह करत होतो, म्हणून ब्लॉग काही शूट नाही करता आला, कारण की आमचा आशू सोडून द्या. बरं ठीक आहे, असो. मस्तपैकी नाश्ता वगैरे केला, पोहे खाल्ले भारी, आणि चहा पिला, जो की वीस की तीस तीस रुपयाचा होता ना, वीस रुपयाचा होता वाटतं. बट ती सर नव्हती आपल्या गावाकडसारखी, पण असं चालायचं, तशी सर भेटणार पण नाही आपल्याला. आता एकदम भारी क्लायमेट आहे आणि डायरेक्ट निघालोय आपण satara satara रोडनी.
त्या माणसाला पकडून आणू आपण.
तुम्हाला म्हटलं तर चाललंय सो satara रोडनी. साताऱ्यात कुठं कुठं जाणार आहे ना ते तुम्हाला आता हळूहळू हळू explore करणारच आहे आपण. ओके, पण मजा येते. पहिल्यांदा आहे ना मी अशी हायवेला प्रॉपर गाडी विदाऊट काय म्हणतात त्याला, म्हणजे सोबतचा जर आहे ना अशी चालव अरे तिकडे बघ असं करणार जर नसेल ना तर माणूस एकदम परफेक्ट चालवू शकतो. अनिल भाऊ म्हणा, आपले बाकीचे लोक म्हणा, फक्त सँडी सोडून सँडी तुम्हाला माहित असेल, आपल्या गाडी ठोकली ना त्यावेळेसचा माणूस तो. पण असो, डायरेक्ट आता निघालोय आपण satara. आणि वैशू एकदम झोपेत आहे आणि आशिष आमच्या वहिनी, म्हणजे लिटरली त्याचं लग्न झाल्यानंतर हे त्यानंतर फिरायला नाही गेलो रे. म्हणजे आम्ही ना आधी एवढं फिरायचो ना, खूप फिरायचो, म्हणजे त्याची गणनाच नाहीये. त्याचं लग्न झालं, त्याला पार्टनर भेटली, नंतर काय आशिष भाऊंनी मला कॉलच नाही केला आणि कधी कुठं फिरायला गेलोच नाही. नाही तर आम्ही आधी गणपती इकडं बीच तिकडं काय काय बापरे लय काय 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 हे फिरलोय. पण असा विषय, पण लग्न झालं असं असं असतं. आपण असं नाहीये, आपण असं नाहीये, आपण फिरणार, तिला घेऊन फिरणार. पण बघूयात. अं, कालच आमचा विषय झाला ना, तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलं राईट. सो आपण आपण निघालोय फिरायला, जाऊयात, काय काय मजा येत आहे let's see. आणि तुम्ही पण एन्जॉय करा. अं, मला ॲक्च्युली अजून एक सांगायचं राहिलं, टू व्हीलर म्हणा फोर व्हीलर म्हणा, माझे म्हणजे एकदम विश्वासातला ड्रायव्हर जर कोण असेल ना तो आशिष आहे. कारण की ना मी बिंदास झोपून म्हणा, आग बंद करके भी मैं मतलब ऐसे आरा एकदम रेस्ट कर सकता हूँ. असे एकदम भरोशातले आहेत आणि खूप भरोसा आहे, म्हणजे कशी पण चालू झाली गाडी एकदम अं, व्यवस्थित चालवणार गाडी. तो हा आणि तो ओंकार, हे दोघं जण अशा आहेत, काय लोडच नाही. <laughs> वैशू कसं वाटतंय लग्नानंतर पहिल्यांदा चाललो आपण फिरायला?
भारी वाट.
हा बाहेर वाटतंय झोपून?
झोप नाही येते.
मग मग अशी काय ध्यान करत होती?
ते थोडस पॉवर नॅप.
बरं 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 ठीक. हे दिसतंय का तुम्हाला? जसं आपण आहे ना आता खंडाळा क्रॉस केला, अजून किती थर्टी सिक्स मिनिट्स दाखवतोय. थर्टी सिक्स म्हणजे त्याच्या पुढे पण जायचं आपल्याला, बरोबर? तर एक तास अजून पकडा, साडे नऊ पर्यंत मे बी आपण आपल्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचू. मस्त खूप जुन्या आठवणी काय चालू आहेत, आठवणीच्या गप्पा चालू आहेत खूप जुन्या, म्हणजे कुठं कुठं फिरलो, काय चाललं, डिस्कशन चालू आहे. बरेच जण भेटलो, हेच निघतं, बाकी काय निघ निघत नाही. <laughs> बोलण्यासारखं तेच असतं. If you know you know. दुसरा टोल नाका हा साताऱ्यात एंटर करताना. सीएनजीच्या चार गाड्या गेल्यात, पण आता आपल्याला माहित नाही वरती साताऱ्यामध्ये आहे का नाही सीएनजी. साताऱ्यात असेल, वरती नसेल, नाहीये सीएनजीच नाहीये.
नाही. नाही, नवीन झाले असतील तर माहित नाही.
ठीक आहे, असे म्हणतो सीएनजी नाहीच आहे. हा नवीन झाले असेल माहित नाही. तर म्हटलं आता इथं पलीकडच्या रस्त्यावर होता, म्हणजे ह्या साईडला, तर चार गाड्या गेलेल्या आहेत. म्हटलं सीएनजी भरून घेऊ, म्हणजे जोपर्यंत येऊ ना आपण तोपर्यंत ॲटलिस्ट तो फुल राहील, म्हणजे लोड नाही येणार जास्त. सो त्यामुळे आपण सेकंड टाइम परत एकदा सीएनजी भरतोय. मगाशी सकाळी भरलो होता आपण पाच वाजता. मगाशी एका ठिकाणी ना अं, लिहिलं होतं की केळवली धबधबा बंद आहे. आता केळवली आणि thoseghar हा एकच आहे का, no idea, but let see. आता एक मस्त झाडाखाली आहे ना, वातावरण असं आहे आणि झाडाखाली आपण थांबलोय, सो भारी वाटतंय. असं पाहिजे लोकेशन भारी.
भारी हॉटेल भेटले, वडाच्या खालीच आहे, वडाच्या पारंब्या बघा, हे बघा मस्त आहे. त्या आशू म्हणला अशा ठिकाणीच थांबवत मस्तपैकी. दोन मिसळ दोन वडापाव सांगितलं आपण, खाऊ आणि मग पुढे निघूयात. एवढे सगळे ना आपल्या साताऱ्यातले ठिकाण आहेत फिरण्याचे. लय ना नक्की चालू काय आहे आपल्याला माहित नाही, सो विचारू आणि बघूयात पुढं काय आहे की नाही चालू. एक नंबर
ओके ओके.
खाऊनच घेऊ आधी, मग बघूयात.
मी नाही का मला नको.
बेस्ट व्ह्यू. आणि आतापर्यंत ना माझी फॅन्टसी म्हणू शकतो ती ऍक्च्युली एक पूर्ण झाली म्हणू शकतो. आपल्या गाडीवरती चहा आणि बिस्किट, बेस्ट एव्हर. या आशू कसं वाटतंय गाडीवरती चहा?
काय बोलतोय?
Craving,
craving नाही तिला, असं मळमळल्यासारखं पहिल्यांदा.
if you know you know. Okay. भारी जेवण, जेवण नाही नाश्ता चांगला आला, ब्रंच म्हणू शकतो. हॉटेल साईराज म्हणून आहे आपल्या जो बोगदा आहे साताऱ्यातला, तो कासला एक जातो आणि इकडे एक जातो छळकेवाडीला, म्हणजे अं, पवनचक्क्यांच्या इकडे. तर तिकडून थोडंसं पुढे आल्यानंतर एक पाच सहा किलोमीटरवरती मग आपलं हे आहे. कसं वाटतंय?
खूप भारी. इकडला वेदर खरंच चांगला आहे.
जेवण झालं? जेवण झालं पोटभर? हा वेदर चांगला आहे, वेदर खरंच चांगला आहे, खूप मस्त. तुम्हाला आहे ना माझ्या मागं दिसतंय का नाही माहित नाही, पण हा व्ह्यू आहे असा पूर्ण सुपर. व जी पावसाळ्यात हीच मजा आहे ना सह्याद्रीची, आणि आपण जे फिरायला येतो ना त्या आठवणीत कैद करण्याची. पण सिरियस तुम्हाला आहे ना कॅमेरा जस्टिसच करू शकत नाही हा व्ह्यू, जो की आपल्या डोळ्यांनी बघतो ना आपण, तो नाही करूच नाही शकत. जेवढं दाखवायचा प्रयत्न करेल मी तेवढा तेवढा करेल, पण हा व्ह्यू नाही करू शकत जास्त. सुपर. काय म्हणता आशू?
बरोबर आहे.
झोपली?
नाही.
त्या पलीकडे आहेत ना. <laughs> पण मजा येते.
हो.
जुना मित्र जोडीनी, त्या दोघी नवीन आहेत, पण आम्ही तर दोघं जुने आहेत ना, मग मजा येते, खूप भारी वाटतं. हा तुम्ही जुने आहेत पण आता ते नवीन झाला असा विषय.
खूप भारी वाटलं लिटरली ना. ती हाऊस जी होती ना की यार, एवढं क्रेविंग झालं होतं ना मला तेव्हा, असं डोहाळे लागलो कसं आपण नाही का खायला लागतं काय काय, तसं मला हे झालं होतं की दोन अडीच महिने झालं कुठं फिरायला नाही गेलो, फिरायला नव्हतं गेलो. म्हणजे कालपासून असं वाटत होतं, जिमला गेलो, जिमला पाऊस आला जोरात. आशू जिमला गेलो, जिमला जोरात पाऊस आला.
हम्म.
तिथं स्वप्न म्हणला की यार बाहेर जायची इच्छा आली, बाहेर इच्छा आली. तो म्हणला पोरं पोरं जाऊ. म्हणलं अरे पोरं पोरं गेलं, माझी बायको मला जेवायला द्यायची ना. म्हणलं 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 परमिशन घे. म्हणलं कुठली परमिशन घेऊ, याडा आहे का म्हणलं. म्हणलं घराच्या बाहेर राखलं मला, तिला घेऊनच जायला लागेल. म्हणून म्हणलं चला जाऊ घेऊन. आणि आशूला काल बोललो आपण की जायचंय म्हणून.
हम्म कालच सकाळी बोललो.
येस, सो म्हणून आपण आलोय फिरायला. सुपर, पण एकदम आरामात कार्यक्रम चालू आहे. आपल्याला माहिती आहे घरी जाऊन पण काय करायचं नाही आणि तिथे जाऊन पण काय आपण आईच्या गावात माकडं.
ऐ गो,
एक नंबर. आई ग, वाव काय व्ह्यू आहे. ते पवनचक्कीचं पात, पवनचक्कीचं पात आहे एवढं मोठं
ते विमान पडले.
होतं असं नाही का पूर्ण मोठं होतं ते, पार खूप लांब होतं ना. म्हणलं विमानाचं काय पडलंय का काय, कसलं टोमणे मारती.
रस्ता ब्लॉक झाला असता, विमान पडला असत तर.
हा ते आहे म्हणा, पण एक सांगतोय रे, कधी पळ काळी पडला असं काय सांगतात आपल्याला, आईचा विषय हो. पण जाऊ दे, कळलं ना आपल्याला काय आहे ते.
हो.
हा म्हणून सांगतो लक्ष ठेवतो वैशू.
बर, तू आहेस की कशाला ठेवू?
हा काल कालचा विषय भाई, आम्ही मेडिकलमध्ये गेलो. हा मेडिकलमध्ये गेलो, ही म्हणली ती कपड्याचं हे असतं ना ते द्या. तिने काय दिलं, कपड्याच म्हणली, पण तरी पण तिने काय दिलं माहिती का, ते अँटीसेप्टिक असतं ना ते डेटॉलचं,
आणि
हा.
ते दिलं. आणि हिला पाहिजे होतं कपड्यांचं प्रॉपर, ते वेगळं असतं ते डिसायटिफेक्शन असं काय ते म्हणतात, डिसायफेक्शन असं काय ते म्हणतात.
ते होम हायजीन वाले ना ते घ्यायचं असतं.
हा होम हायजीन वालं. आणि हिने वाचलं नाही आणि डायरेक्ट ती घेत होती. म्हणलं तू काय घेते, कोणाला लागलंय? मग तेव्हा कळलं तिला. म्हणलं तू काय बघून तू घ्यायचं, काय घेतोय, आपल्याला काय पाहिजे. ते म्हणली तू आहे ना, पण दरवेळेस मी नसतो ना वैशू. हा बरोबर की नाही?
हम्म.
हा गुड गर्ल. पुढं ना मित्रांनो, पुढं एवढं भारी आहे ना, म्हणजे लिटरली सांगतो तुम्हाला, रोड दिसणार नाही असा रस्ता आहे, दाखवतो. वाव, हेच पाहिजे आपल्याला. आशू mahabaleshwar आठवतं का? असा रस्ता आहे पूर्णपणे नाही का, आपण धुक्यात चाललोय, धुक्यात. हेच ते डोहाळे लागले होते ते, एक नंबर.
हो, हीच ती मजा असते आपण पावसाळ्यात घेऊ शकतो. लिटरली बघितली ना पुढची गाडी आहे ना नाहीशी झाली प्रॉपर, ती ती धोक्यात गेली डायरेक्ट. आणि आता आम्हाला काय दिसणार झालंय. <laughs> एक नंबर. हो, काही दिसत नाही, काहीच दिसत नाही, काहीच. लिटरली सांगतो, काही दिसत नाही, काहीच. वैशूचा मे बी आहे ना हा पहिला एक्सपिरियन्स असेल.
हो, फर्स्ट.
हा भारी वाटतंय ना, एक नंबर सगळे.
अभी तो सुरुवात आहे.
हा अरे ऐसा बहुत कुछ मिलेगा <laughs> देखने को, घूमने को. ऍक्च्युली बरं झालं, आमचा प्लॅन चालला होता की malshej जायचा, पण malshej खूपच ओव्हर रेटेड आहे आणि तिकडे जाण्यात काय पॉईंट नाही म्हणून म्हटलं. आणि आशूने सजेस्ट केलं, बोललं की आपण जाऊ साताऱ्याला. आई ग कडक रे, असले घाण थंडी वाजणार आहे ना भाई, पुढचं दिसतच नाही रे. नाही आपला आशू आहे, आपला हे आशू एकदम हेवी ड्रायव्हर, म्हणजे भारी आहे तो, चालवलं व्यवस्थित, फुल गॅरंटी. वाव एक नंबर, मस्त मस्त मस्त. वहिनी खाली माझं काहीच नाहीये, काहीच नाही खाली. सुपर पण सुपर लावायचे रे.
लाईट चालू केलं.
Have arrived at the destination. आपला आशू आहे ना गाडीला भारी पार्क करतो, म्हणजे गाडी पार्किंग वरती फिरले, याला लायसन त्याने ते बघून दिले वाटतं, कारण की बाकीच्या गाड्यांसारखं नाही लावतो अजिबात. thoseghar ला आहे ना आधी आम्ही आलो होतो ना ज्यावेळेस, त्यावेळेस खूप आधी आलो होतो, त्यावेळेस आहे ना अजिबात पैसे वगैरे काय नव्हते. आता पन्नास रुपये तिकीट आहे पर पर्सन. बापरे, हा पावसाळ्यातच तिकीट असणार म्हणा, कारण की
नाही नाही असते कंटिन्यू जात आता, कंटिन्यू जात.
विदाऊट पावसाळा तिकीट असतं. आता हा म्हणतो तर असेल,
मेंटेनन्स मेंटेनन्स लोकांचे पगार.
पण बेस्ट आहे, नाही that is fine.
आम्ही उद्या
पण पन्नास जरा जास्त ओव्हर रेट नाही वाटत.
नाही आता
ठीक आहे, चालायचं. एवढं लांब आता फिरायला आलोय आपण, तर
एवढ्या लांब गाडीचा पेट्रोल खर्च, सीएनजी खर्च करून आलो, पन्नास लाख बघायचं.
पन्नासला बघायचं त्याचं नाही म्हणत आहे मित्रा, पण हे ठीक आहे म्हणायचं, कारण की गावात आहे आणि प्लस त्यांना दुसरं साधन काय नाही आहे.
हम्म.
सो बेस्ट आहे, not bad. इथं दोन धबधबे आहेत, एक मोठा धबधबा आणि एक छोटा धबधबा. मोठा धबधबा तीनशे पन्नास मीटर आहे उंची आणि छोट्या धबधब्याची एकशे दहा आहे. आपण दोन्हीकडे जाणार आहे. अजून एक गोष्ट म्हणजे ना, आपण लवकर आल्याचा फायदा हा आहे, म्हणजे अकराला इथं पोहोचलो, याच्या आधी पण पोहोचलो असतो आपण लवकर, पण खाऊन पिऊन जरा निवांत आलो बरोबर. पण फायदा हा आहे की गर्दी नाही जास्त, बरोबर का आशू?
हम्म.
गर्दी काहीच नाही आहे, गर्दी बारा एकच्या नंतर होणार.
सकाळी सकाळी येण्याचा फायदा हा की कुठे ट्रॅफिक नाही, काही नाही, काही नाही.
लोक हा सकाळी येण्याचा हा फायदा. म्हणून तो माझा एक मला मुंत मूलमंत्र असतो, मलमंत्र मूलमंत्र असतो, मूलमंत्र असतो की अर्ली मॉर्निंग उठा आणि जावा. व्हेरी ट्रू. उन्हात असे ना अशा वाटा येत असतात, एक इकडे एक इकडं. कुठं जायचं आपण? मोठा धबधबा छोटा धबधबा? हा हा, वुमेन ऑलवेज राईट.
मोठा.
मोठा छोटा आहे इकडे, छोटा आहे आणि इकडे छोटा असेल तर,
मोठा आहे इकडं. इकडे छोटा आहे ना?
इकडे छोटा असेल तर थांब थांब, इकडे छोटा असेल तर
नाही, इकडे मोठा आहे, मोठा आहे.
मी तुला प्रूव्ह करून दाखव. थांब, हे बघ, इकडे छोटा आहे, इकडे मोठा आहे. ये इकडे बघ बघ बघ, इकडे इकडे इकडे. काय म्हणली तू? इकडे कोणता आहे मोठा?
अयो, छोटा आहे.
डायरेक्शन बघ. तात्पर्य एवढं होतं की थोडासा डोळे उघडा ठेवून त्यांच्यावरती हे होता. <laughs> असा अंधविश्वास नका ठेवत जाऊ, बाकी काही नाही. विश्वास ठेवा पण एवढं नका ठेवू, बरोबर ना?
नाही, बरोबर.
नाही इल्युजन होतं, बाकी काही नाही. ॲक्च्युली आपण आहे ना पार्किंग पासून आहे ना, म्हणजे आपण जिथं पार्क केली ना गाडी, त्या पार्क केल्यापासून थोडासा ट्रेल आहे चालत जायचा, जे की उतरायचे आधी आणि नंतर आपल्याला चढायचे. चढताना दम जीव जाणार आहे, एवढा आहे, एवढा नाही जाणार पण जाणार आहे
नाही जाणार. नॉर्मल.
तरी पण. ओके, पण मस्त जाऊन आधी मला आहे ना डोहाळे लागलेत फिरायचे. बापरे, हा जो धबधबा बघायला आलो आपण, छोटा धबधबा साताऱ्यामध्ये, ही आपल्या mansoon मधली आहे ना पहिली व्हिजिट आहे पावसाळ्यातली फिरायची, आणि लग्नानंतर पण फिरायची पहिली व्हिजिट आहे, फर्स्ट व्हिजिट. एक नंबर मस्त आहे. ही रेलिंग का लावली आहे ना, कारण की त्याचं कारण आहे खूप लोक मृत्युमुखी पाहिले पडले त्याच्यामुळे.
ह्याच्या अगोदर इन्सिडेंट घडलेले.
बघू इकडे.
हा मग मी तेच म्हणलं तिकडे काय नाहीये, तिकडे फक्त धबधब्याची सुरुवात आहे. पण असो, हे जे लिहिलंय ना ते खरंच पाळायला पाहिजे सरकारने, काय टाइमपास म्हणून किंवा नाही का असं हे नाही केलेलं. आपली काशी करायची आणि जिथं नियम पाळायचे तिथं पाळायचेच. ओके, एवढंच फक्त सांगणं आहे माझं, कारण की घटना घडतात त्या घडू नये यासाठी आपण थोडी काळजी घेतली पाहिजे, आपली पण, आपल्या घरच्यांची पण, सगळ्यांचीच. ठीक आहे. सो असा एक थोडासा माझा सांगण्याचा हेतू आहे तुम्हाला, बाकी काय नाही. बाकी फिरा, एन्जॉय करा, मस्त मजा मारा, काय विषय नाही. फक्त खावा पिवा, टेन्शन नाही. For example if you know right, so बिंदास खावा पिवा, काय लोड घ्यायचं नाही. किती छोटी गुहा आहे आणि हा waterfall.
थोडाफार फोटो सेशन झालाय, लाईट थोडी कमी आहे, बाकी काय नाही. गुहेत जाऊन येऊयात, काय विषय. हा काय नाही, प्रॉपर गुहा आहे फक्त. जास्त मौल्यवान वस्तू आहे गुहेमध्ये.
इथं चांगला फोटो
गुहेमध्ये खूप जास्त मौल्यवान वस्तू आहे. बिअरची बॉटल ठेवली आहे, मौल्यवान वस्तू आहे खूप जास्त. ऑफिशियली फिरायला कसं वाटतं?
एक वेगळीच मज्जा आहे माहिती का?
ऑफिशियली फिरायला
हा, मनामध्ये काहीच राहत नाही.
फोटो टाकायला काय वाटणार नाही.
हा,
छोटा धबधबा बघून झालेला आहे मस्तपैकी, फोटोशूट पण झालेला आहे. आता चाललोय मोठ्या धबधब्याला चाललोय ना मित्रांनो. म्हणून म्हणत असतो की एक्सरसाइज करा, ठीक आहे, दम लागणार नाही तुम्हाला, थकवा जाणवणार नाही आहे, त्यामुळं वर्कआउट करा घरी का होईना, राईट, बरोबर आहे. तर बघा,
माझं नाही, मी ओढतोय,
बघताय ना, बघ बघताय ना, असा विषय.
मी ओढतोय ओढतोय.
जिम करत जावा, एक्सरसाइज इम्पॉर्टंट आहे.
पण मला दम लागलाच नाहीये.
ते दाखवत नाही आहे व्हिडिओ चालू असल्यामुळं. आता व्हिडिओ बंद केला ना सगळे हा हा हो करायला लागतील. thoseghar आहे ना, एकच चांगली गोष्ट केली आहे की जेणेकरून नाही का येण्याचा आणि जाण्याचा मार्ग वेगळा आहे, तो का गर्दी नाही व्हावी म्हणून. छान बघायची तुम्हाला गर्दी. आम्ही सगळं अख्खं फिरून आलो आणि आता इकडे गर्दी आली. तसं ना गाड्या नव्हत्या आणि आता गाड्या फुल झाल्या. आपण चाललोय मोठे फॅन बघायला, पवन चक्क्या बघायला, विंडमिल विंडमिल. समोर तुम्हाला दिसते का नाही माहित नाही, पण पवन चक्की आहे. आम्हाला दिसत नाही, तुम्हाला काय दिसणार? दिसत नाही पवन चक्की अजिबात.
मला दिसली.
तुझे डोळे स्ट्रॉंग आहे, तुझे डोळे स्ट्रॉंग आहे. कुठे गेली? अरे होती नाही आता. वा, तुम्हाला दाखवतो मित्रांनो, आमचा आशिष आपल्या गाडीला सनरूफ नाहीये, तो साईडच्या काचेमधून वर घेतलाय आणि सनरूफने व्हिडिओ काढतोय. वरती फोन पकडला बरं का. हे तेच करू शकतो, आशिषच करू शकतो, बाकी हा कोण आहे? प्रो लेवल हेवी ड्रायव्हर म्हणलं, हेवी ड्रायव्हर. ग ग ग कसली थंडी, नुसती हवा वाहते.
आता आता गाडी कंट्रोल करणं टफ आहे.
लिटरली सांग, गाडी कंट्रोलचं नाही, आशू आहे आपल्याकडे काय त्याला आहे ना त्याच्या पप्पा.
हवा हवा हवा.
अरे आशू तुला आहे ना ते हेवी काहीतरी ड्रायव्हर असतात ते त्याचं हा बोल बोल बोल. मला लिटरली माहित नाही तुम्हाला दिसतंय का नाही माहित नाही, आणि आवाज पण येतोय का नाही I don't know. हो बायकांनो कसं वाटतंय?
आम्हाला काही दिसतच नाहीये.
चष्मा विसरलाय घरी, त्यांनी पण चष्मा लावलाय. हे पण बघ ना, ते हे दोघं बघ कसे पळतात ना, ते तूच करू शकते. आता मित्रांनो वाजलेत आणि आपण आता निघालोय घरी. चालू करायला विसरलो होतो, असे म्हणलं चालू तर कर. हा आता निघालो डायरेक्ट घरी आपण. भूक लागली तर थांबणार आहे खायला, पण सध्या तर अजून अशी काही भूक वगैरे नाहीये. सो दाखवते टू ट्वेंटी नाईन आवर्स, म्हणजे तीन त्रेचाळीसचा अरायवल दाखवते घरी आपल्या. Let's see, त्याच्या पुढे मग थोडं जायचं आपल्याला, पण let's see किती वेळ लागतं काय लागतं. ते मागं बघताय का, झोपली ती. त्या हायवेलाच आहे ना, आपलं टोल नाका आहे ना कात्रजचा, त्याच्या अलीकडे हर्षराज म्हणून तर थांबलोय. बघू जेवण कसं काय. ओहो, काही असो, कुठलंही हॉटेल असो, मसाला पापड कॉन्स्टंट आहे. काही म्हणा मित्रांनो, जेवण चांगलं होतं. हर्षराज हर्षराज मटन खानावर एक नंबर जेवण होतं, मस्त जेवण झाले. आता कैलास भेळवर थांबायचंय, कारण की आमच्या वैशू मॅडमने काहीच नाही खाल्लं. ती म्हणली भेळ खायची, मग ठीक आहे, तिला भेळ आवडते.
कसं खाईल मी, कसं खाईल मी नॉन?
हा हो, म्हणून म्हणलं ना की आता भेळ खायची, मग तू भेळ खाणार, संपला विषय. खायची भेळ? हा भेळ खाऊ भेळ.
हो.
चहा नाही म्हणलं मग. मस्तपैकी आमच्या वैशू मॅडमने भेळ खाल्ली, दही भेळ, आणि निघालो आता घरी. तासाभरात पोहोचलो आपण घरी. तास एक तास हा मॅक्सिमम. आता इथं चार बावन्न, सहा पर्यंत जाऊ घरी.
काय?
काय आणलंय? सांडलं तर बघ खाली, सांडलं तर बघ खाली.
चिकू चिकू चिकू. नाही नाही सांग, नाही सांग.
पक्का चांगलंय का?
मस्त आहे.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. आज काय म्हणतात त्याला, खूप जास्त आहे ना आनंदाचा क्षण आहे आपल्या घरासाठी.